जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या ManacheShlok क्रमांक 23चा अर्थ आणि त्याचे मार्गदर्शन समजावून घेणार. हा श्लोक आपल्या विचारशक्तीला चालना देईल, जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहण्यास मदत करेल आणि आपल्या दैनंदिन व्यवहारात सुधारणा घडवेल. श्री समर्थ रामदास स्वामींच्या शिकवणींमुळे आपण अधिक सात्विक, संयमी आणि आत्मभान ठेवणारे होऊ शकतो. न बोले मना राघवेवीण कांहीं, जनी वाउगें बोलता सुख नाहीं। घडिने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पहातो. न बोले मना राघवेवीण कांहीं. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतात की आपल्या मुखातून प्रभू श्रीरामांच्या नावाशिवाय अन्य निरर्थक किंवा वाईट शब्द बाहेर येऊ नये. रामनाम सतत स्मरणात ठेवले तर आपल्या वाणीतील गोडवा वाढतो आणि मन अधिक सकारात्मक होते. एकदा एका संताने आपल्या शिष्याला सांगितले, बाळा, तुला एक दिवसभर फक्त रामनाम घ्यायचे आहे आणि कोणत्याही निरर्थक गोष्टी बोलायच्या नाही. शिष्याने प्रयत्न केला, पण दिवस संपायच्या आधी त्याने अनेक निरर्थक आणि निंदनीय गोष्टी बोलल्या. त्याने संतांना विचारले की इतकं कठीण का आहे? संत म्हणाले, कारण आपले मन व्यर्थ बोलण्यात रमले आहे. जर तू रामनामाचा सराव केला तर तुझी वाणी आणि विचार शुद्ध होतील. मग कोणत्याही वाईट किंवा फाजील गोष्टी बोलण्याची आवश्यकता राहणार नाही. जनी वाउगें बोलता सुख नाही. समाजात चुकीचे, कठोर किंवा अनावश्यक बोलण्याने दुसऱ्यांना दुखावले जाते आणि यामुळे आपल्या मनातही अस्वस्थता निर्माण होते. संयमित आणि योग्य बोलणे हेच खरे सुख आहे. एका राजाच्या दरबारात दोन ज्योतिषी आले होते. पहिला ज्योतिषी म्हणाला, महाराज, तुमच्या कुटुंबातील सर्वजण तुमच्या आधी मरण पावतील. राजा संतापला आणि त्याने त्याला तुरुंगात टाकण्याचा आदेश दिला. दुसरा ज्योतिषी म्हणाला, महाराज, तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्वांचे आशीर्वाद घेऊन सर्वात जास्त दिवस जिवंत राहाल. राजा खूप आनंदी झाला आणि त्याला मोठे बक्षीस दिले. दोघांनीही एकच गोष्ट सांगितली, पण बोलण्याच्या पद्धतीमुळे परिणाम वेगळे झाले. योग्य बोलणे खूप महत्त्वाचे आहे. घडीने घडी काळ आयुष्य नेतो. वेळ कोणासाठीही थांबत नाही. प्रत्येक क्षण आपले आयुष्य संपवत आहे. त्यामुळे आपला वेळ योग्य ठिकाणी खर्च करणे आवश्यक आहे. एका श्रीमंत व्यापाऱ्याला मृत्यूपूर्वी समजले की त्याने आपल्या कुटुंबासाठी मोठी संपत्ती कमावली, पण आत्मिक समाधान मिळवले नाही. त्याने अखेरच्या क्षणी आपल्या मुलांना सांगितले, मी एवढे काही कमावलं, पण सत्कर्मे केली नाही. तुम्ही मात्र वेळेचा योग्य वापर करून दान आणि भक्ती करा. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा वेळेचा योग्य उपयोग सत्कर्मांसाठी करावा. देहांती तुला कोण सोडू पाहतो. मृत्यूनंतर आपल्या संपत्तीचा, नातेवाईकांचा, प्रसिद्धीचा काहीही उपयोग होत नाही. फक्त सत्कर्मे आणि भक्ती आपल्याला खरी शांती देऊ शकतात. एक राजा मृत्यूपूर्वी म्हणाला, माझे हात उघडे ठेवा, जेणेकरून लोकांना समजेल की मी कितीही श्रीमंत होतो तरी शेवटी काहीही घेऊन जाऊ शकत नाही. हीच खरी शिकवण आहे. आपल्या वाणीने आणि कर्माने लोकांना प्रेम द्या, कारण मृत्यूनंतर फक्त त्याचीच आठवण राहते. या श्लोकांमधून आपण शिकलो की आपल्या वाणीमध्ये संयम ठेवला पाहिजे, कारण शब्दांमध्ये अपार शक्ती आहे. वेळेचा योग्य उपयोग करा, कारण काळ कोणासाठीही थांबत नाही. संपत्तीपेक्षा भक्ती आणि सत्कर्मे अधिक मूल्यवान आहेत. मृत्यूनंतर फक्त चांगली कर्मे आणि ईश्वरभक्ती आपल्यासोबत जातात. धन्यवाद.